शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदार yamini jadhaवांकडून बुरख्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. कडवट हिंदुत्ववादाचा पुरस्कार करणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेकडून मुंबईमध्ये बुरख्याचं वाटप केलं जात आहे. आपके ऊपर नाराजी नहीं, बीता कल चला गया अशा प्रकारचं वक्तव्य देखील yamini jadhav यांनी केलेलं आहे. लोकसभेला दक्षिण मुंबईतून yamini jadhav या पराभूत झालेल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी विधानसभेसाठी तयारी सुरू केलेली आहे. विधानसभेसाठी मोर्चे बांधणी केलेली आहे आणि भायखळा विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतांचं प्राबल्य असल्यानं सध्या त्यांनी बुरख्यांचं वाटप या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. yamini jadhav यांच्या भायखळा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची लक्षणीय संख्या असल्यानं सध्या त्यांनी बुरख्याचं वाटप केल्याची माहिती समोर येते आहे. भायखळा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीला yamini jadhav या पराभूत झालेल्या होत्या. अरविंद सावंत यांना 86,000 मतं मिळालेली होती, तर yamini jadhav यांना 40,000 मतं मिळालेली होती. जवळपास 46,000 मतांच्या फरकानं yamini jadhav या पराभूत झालेल्या होत्या. स्वतःच्याच आमदारकीच्या भायखळा मतदारसंघात yamini jadhav यांना कमी मतं मिळालेली होती. अरविंद सावंत यांना जास्त मतं या मतदारसंघातून मिळालेली होती. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेनं या मतदारसंघामध्ये आपली रणनीती बदललेली आहे आणि मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी सध्या yamini jadhav यांच्याकडून बुरख्याचं वाटप सुरू आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदार yamini jadhaवांकडून भायखळा मतदारसंघामध्ये बुरख्याचं वाटप सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे. विक्रांत, yamini jadhav यांना भायखळ्यामधून लोकसभेला फटका बसलेला होता. दक्षिण मुंबई मतदारसंघातून त्या पराभूत झालेल्या होत्या. मात्र आता शिंदेंच्या शिवसेनेनं त्यांची भूमिका बदललेली आहे. कडवट हिंदुत्ववादाची भूमिका घेऊन जाणारी शिंदेंची शिवसेना आता मुस्लिमांना बुरखे वाटताना पाहायला मिळते.
अगदी खरं आहे प्रथमेश. खरं तर तुम्ही लोकसभेची वगैरे जी आकडेवारी सांगितली त्यानुसार हेच लक्षात येतं की yamini jadhav म्हणजे पर्यायाने काहीतरी शिंदेची शिवसेना, शिंदेच्या शिवसेनेला आता मुस्लिम मतांची किंमत जी आहे त्या ती किंमत मिळवण्यासाठी किंवा मुस्लिम मतं मिळवण्यासाठी म्हणून आता शिंदेच्या शिवसेनेकडून कुठेतरी भूमिका बदलली जाते का किंवा त्या भूमिकेमध्ये सौम्यपणा येतोय का असं म्हणावं लागेल. कारण एकीकडे कडवट हिंदुत्वाची भूमिका ही शिंदेच्या शिवसेनेकडून सातत्यानं मांडली जात होती. त्यानंतर आता हा जो कार्यक्रम पार पडलेला आहे, खरं तर त्या कार्यक्रमामध्ये yamini jadhav यांनी बुरखे वाटप केलं. त्यानंतर त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणाला सुद्धा फार महत्व आहे, कारण त्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आपसे कोई भी नाराजगी नहीं, बीता पल चला जाता है. म्हणजे मुस्लिम समाजाला उद्देशून त्या म्हणत होत्या की तुमच्यावर माझी काहीही नाराजी नाही, जे निघून गेलं ते निघून गेलं. त्या पुढे त्या असं म्हणाल्या की दिमाग का इस्तेमाल कीजिए, आपके लोग आपको बहकाएंगे. म्हणजे त्यांचं सांगण्याचा उद्दिष्ट हाच होता की तुम्ही विचार करून मतदान करा, लोक तुम्हाला भरकटवू शकतात असं त्यांना म्हणायचं होतं. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या मतांची किंमत ही आता शिंदेच्या शिवसेनेला समजली आणि त्यामुळे त्यांची राजकीय भूमिका ही आता बदलते का असं म्हणावं लागेल. प्रथमेश.
नक्कीच विक्रांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.